नमस्कार मित्रांनो, पूर्वाच्या इशाऱ्यामुळे ईशा थोडीशी घाबरली. तिला माहीत होतं की पूर्वा कॉलेजमधली मोठी व्यक्ती आहे आणि तिला हवं तसं काहीही करता येतं. ईशा तिथून निघाली, पण जाताना एक क्षण थांबून तिने अक्षयाकडे पाहिलं आणि चेहऱ्यावर एक कटू विषारी हास्य टाकलं. ते पाहून अक्षयाच्या मनात एक विचित्र ओढ निर्माण झाली. माणसं इतकी राक्षसी कशी असू शकतात, असा विचार तिच्या मनात डोकावला. पूर्वाने मग अक्षयाकडे पाहत खवळलेल्या स्वरात विचारलं, "ओय ग, तू काय आहेस? कोण काहीही म्हणो, तू तोंड उघडायचं नाही, नुसती मुकाट शांत बसायचं. उलट उत्तर देणं तर दूरची गोष्ट." नीरवनेही त्यावर पटकन उत्तर दिलं, ती त्यांच्याशी काय सामना करणार? तिच्यात ते बळच नाही. पूर्वाने त्याच्या बोलण्यावर मान डोलावली, पण अक्षया काहीच बोलली नाही, शांत होती. पण नंतर एका थरथरत्या आवाजात तिनं पूर्वाला विनंती केली, "पूर्वा, मला इथे राहावंसं वाटत नाही आहे. प्लीज तू मला घरी सोडशील का?" अक्षयाच्या त्या शब्दांवर पूर्वाने हळूच नीरवकडे पाहिलं. मग नीरवने शांतपणे उत्तर दिलं, "जय, तुम्ही लोक फंक्शनचा आनंद घ्या, मी तिला घरी सोडतो." तेव्हा अक्षया तात्काळ म्हणाली, "मी पूर्वाला बोलवलं होतं सर, तुम्हाला नाही." नीरव थोड्या खोचकपणे म्हणाला, "हो, आता मी तुला घेऊन कुठे विकायला नेईन असं वाटते का? काही नाही, चल चाल." हे म्हणत त्याने अक्षयाचा हात घट्ट पकडला. ते पाहून जयने संतप्तपणे नीरवला विचारलं, "नीरव, विकून टाकण्याची भीती तिला नाही आहे. तिला भीती आहे की तू तिचं काही नुकसान करशील." नीरव खवळून म्हणाला, "हो बघ, बिचारी आता मला पाहिलं की अर्धवट थरथरते आणि मी जर हात लावला ना तर सरळ मरेल. जा रे, घेऊन जा तुझ्या बहिणीला." हे म्हणत त्याने अक्षयाला ओढून घेऊन गेला. अक्षया गाडीत बसली, पण ती पूर्ण शांत होती. तिच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. पण काही वेळाने लक्षात आलं की गाडी घरच्या रस्त्याने जात नव्हती, तर उलट दिशेने वळली. अक्षयाने घाबरत विचारलं, "सर, आपण कुठे चाललो आहोत? हा माझा घरचा रस्ता नाही आहे." नीरवने खालच्या आवाजात उत्तर दिलं, "तुला घेऊन जाऊन लग्न करणार आहे आणि मग सुहागरात." हे ऐकून अक्षया स्तब्ध झाली. ती न बोलता फक्त त्याच्याकडे पाहत राहिली. पण क्षणातच तिच्या डोळ्यात राग आणि भीती यांचा स्फोट झाला. ती ओरडून म्हणाली, मी तुमच्यासोबत कुठेही जाणार नाही. प्लीज मला इथेच सोडा, मी घरी चालत जाईन. नीरव गरजून म्हणाला, ए, तोंड उघडलंस ना तर चक्क किस करेन. सांगितलं ना, शांत बस. जिथं नेतोय तिथं जायचं आहे तुला. माझं ऐकलं नाहीस तर नक्कीच सगळं तसंच होईल जसं मी म्हणतोय. उगाच गुदगुल्या करू नकोस मला. शांतपणे बस, नाहीतर. हे ऐकताच अक्षयाने घाबरून आपला हात तोंडावर ठेवला आणि नाही असं डोळ्यात भीती घेऊन मान हलवत शांतपणे बसून राहिली. नीरव मनात विचार करत म्हणाला, असं का ग? जेव्हा प्रेमाने बोलतो तेव्हा ऐकत नाहीस, पण टोन चढवल्यावर मात्र समजतंय. तो गाडी हळूहळू नीट चालवत शहराबाहेर एका रेस्टॉरंटसमोर थांबला. ती जागा थोडीशी शहरापासून दूर होती. नेहमीच शांतता हवी असणारे लोक पसंत करायचे. तिथं बंद खोली काही नव्हती, सगळं ओपन एरियामध्ये होतं. चारही बाजूला झाडं, फुलझाडं, छोटी छोटी रोपं, वातावरण फारच मनोहारी होतं. नीरवने अक्षयाचा हात धरून तिला टेबलजवळ नेलं आणि बसवलं. तो अंधारातही फारच सुंदर दिसत होता. चारही बाजूनी मृदू रोषणाई होती, हवेत गारवा होता आणि विशेष म्हणजे त्या टेबलवर रंगीबिरंगी फुगे आणि फुलांनी खास सजावट केली होती. अक्षयाला लगेचच समजलं, हे सगळं नीरवचं आधीपासूनच ठरवलेलं होतं आणि ती इथं आणली गेली होती. त्या रेस्टॉरंटमध्ये दुसरं कोणतीही व्यक्ती नव्हती. नीरव तिच्याजवळ समोर बसून म्हणाला, आज तू खूप सुंदर दिसतेस. अक्षयाने त्याचं बोलणं पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि मान खाली घालून तशीच गप्प बसून राहिली. नीरव म्हणाला, ओ का ग, काही बोलणार आहेस का की नेहमीसारखंच गप्प राहणार? मी तुला आयुष्यभर कसं सहन करायचं? तो पुढे म्हणाला, तुला सगळं समजतंय, पण तरीही तू अशी अनोळखी असल्यासारखी का वागतेस? मला राग येतोय ग. नीरवच्या या बोलण्याने अक्षयाचा चेहरा पुन्हा उतरला. काहीच बोलता आलं नाही तिला. नीरव वैतागून म्हणाला, हे काय आहे? काही विचारलं की लगेच हेच रडणं, गप्प बसणं, काहीच नीट उत्तर नाही. काही क्षण शांततेत गेले. नंतर नीरव उठून गेला आणि थोड्याच वेळात परत आला, हातात एक केक घेऊन. अक्षया आश्चर्याने त्याच्याकडे पाहत राहिली. केकवर लिहिलं होतं, हॅपी बर्थडे अक्ष. ते वाचताच तिच्या डोळ्यात पाणी आलं. अक्षयाने हळू आवाजात विचारलं, तुम्हाला कसं कळलं? नीरव हसत म्हणाला, कसं कळलं ते जाऊ दे, पण जन्मदिवसाच्या दिवशी रडण्यापेक्षा केक काप.
त्याने तिच्या हातात केक कापण्यासाठी चाकू दिला. पहिल्यांदाच कुणीतरी तिचा वाढदिवस अशा पद्धतीनं साजरा करत होतं. घरी असती तर मंदिरात गेली असती. सुनंदाला हे सगळं अजिबात आवडत नाही, म्हणून ती कायम गप्प राहते. पल्लवीच्या वाढदिवसादिवशी मात्र किती मोठा कार्यक्रम असतो. फुगे, गाणी, पाहुणे, फोटो. आणि अक्षया मात्र नेहमी शांतपणे ते सगळं पाहत राहायची. कधीच कोणाला विचारलं नाही की माझ्यासाठी असं का नाही. आज पहिल्यांदाच कुणीतरी म्हणजे नीरव तिचा वाढदिवस साजरा करत होता. तिच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहू लागले. तिला तर हेही आठवत नव्हतं की आज तिचा वाढदिवस आहे, पण नीरवमुळे तिला जाणवलं. नीरव म्हणाला, ए, किती वेळ अशी बघत बसणार आहेस? केक काप ना. अक्षयाने ओलसर डोळ्यांनी हसत केक कापला. नीरवने तो तिच्या तोंडात भरवला. अक्षयाने हसत केक घेतला आणि त्याचा एक तुकडा कापून नीरवच्या तोंडात घालून हळू आवाजात म्हणाली, thank you sir. Nirav आनंदाने म्हणाला, हॅपी बर्थडे अक्षया. आता पुढच्या प्रत्येक वाढदिवसादिवशी मी तुझ्यासोबत असेल. नीरवने तिला पुन्हा खुर्चीवर नीट बसवलं आणि स्वतः समोर बसला. नंतर त्याने हळूच एक छोटीशी गिफ्ट बॉक्स काढली. त्यात एक सुंदर अंगठी होती, जी त्याने तिच्यासमोर ठेवली. अक्षय ते पाहून थोडी अवाक झाली. तिनं नीरवकडे पाहिलं. नीरवने विचारलं, काय झालं? असं काय बघतेस? अक्षया संकोचून म्हणाली, मला असले गिफ्ट्स नको आहेत सर. नीरव हसून म्हणाला, तू नकार दिलास तर मी ऐकणारा वाटतोय का तुला? ही अंगठी आपली सगाई समज. हे बोलताच त्याने अक्षयाचा हात अलगद धरला. अक्षयाचं शरीर थरथरायला लागलं. तिच्या डोळ्यांपुढे अंधारी यायला लागली. शरीर अगदी हलकं वाटत होतं. नीरवचे शब्दही तिला अर्धवट ऐकू येत होते. ए, ऐकते का ग? नीरवने आवाज लावला. अक्षयाने त्याच्याकडे बघत हळू आवाजात उत्तर दिलं, हो सर. नीरवने तिच्या हातात अंगठी देत म्हणाला, हे घे, ही आपली सगाई समज. मी कधीपासून तुला सांगायचं ठरवत होतो. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. I love you. मी तुझ्यासाठी वेडावलोय. ज्या दिवशी तुला पाहिलं ना, त्या दिवसापासून माझ्या मनात तुझ्याविषयी भावना निर्माण झाली. पण मला माहिती होतं, जर मी अचानक सांगितलं तर तू घाबरशील, कदाचित नकारही देशील. पण एक गोष्ट ठरवलेली आहे, तू फक्त माझ्याशीच लग्न करणार, फक्त माझ्याशी. मी तुला अजून एकही संधी देणार नाही. तुझ्याकडे आता माझ्याशी लग्न करण्याशिवाय दुसरा काहीही पर्याय नाही. म्हणून माझ्या प्रेमासाठी हो म्हण. नीरवने भरभरून म्हटलं आणि अक्षयाचा हात पकडून तिच्या हातावर हलकं चुंबन घेतलं. पण त्या क्षणी अक्षयाची डोळे मिटायला लागली आणि ती हळूहळू तिच्या खुर्चीतून खाली कोसळायला लागली. अक्षया, काय झालं ग? नीरव घाबरून पटकन तिच्याजवळ गेला. तिच्या गालावर थाप मारत म्हणाला, अक्षया, अक्षया, डोळे उघड ग. पण अक्षया पूर्णपणे बेशुद्ध झाली होती. नीरवने वेळ न दवडता अक्षयाला आपल्या कुशीत उचललं. तिला गाडीत नेऊन सीटवर बसवलं. सीट बेल्ट लावला आणि भरधाव वेगाने जवळच्या हॉस्पिटलला पोहोचला. गाडी चालवत असतानाच त्याचं डोकं सटपटत होतं. तो अक्षयाच्या गालावरून हात फिरवत म्हणत होता, अक्षया, उठ ना ग, तुला काय झाले? काहीतरी बोल. पण अक्षया काहीही प्रतिसाद देत नव्हती. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर नीरवने तिला हातात उचलून आत नेलं आणि डॉक्टरांना दिलं. डॉक्टरांनी विचारलं, काय झालं आहे यांना? नीरव घाबरलेल्या आवाजात म्हणाला, सर, अजूनपर्यंत एकदम ठीक होती, अचानक बेशुद्ध झाली आणि खाली पडली. डॉक्टर म्हणाले, ठीक आहे, तुम्ही बाहेर 10 मिनटं थांबा, मी तपासतो. डॉक्टर आत गेले आणि अक्षयाची तपासणी सुरू केली. नाडी पाहताच डॉक्टर काहीसे थबकले. काही चाचण्या घेतल्या. अर्ध्या तासानंतर नीरव तणावात थेट डॉक्टरकडे गेला आणि विचारलं, डॉक्टर, ती ठीक आहे का? तिला काय झालं आहे? डॉक्टरने विचारलं, ती तुमची पत्नी आहे का? नीरव गोंधळून गेला. नाही सर, ती ती अजून म्हणजे नाही. डॉक्टर शांतपणे म्हणाले, ती सध्या प्रेग्नेंट आहे मिस्टर. हे ऐकून नीरव क्षणभर स्तब्ध झाला. त्याच्या कानात फक्त एकच वाक्य घुमत राहिलं, ती प्रेग्नेंट आहे. डोकं सुन्न झालं. सगळं जग एका क्षणात थांबलेलं वाटू लागलं. नीरवने धापा टाकत विचारलं, डॉक्टर, तुम्ही काय म्हणालात? तिचं तर अजून लग्नही नाही झालं. डॉक्टर म्हणाले, लग्न झालं कीच प्रेग्नेन्सी होते असं काही नियम नसतो मिस्टर. आजकाल अशा अनेक प्रकरणं रोज पाहायला मिळतात. ती थोड्याच वेळात शुद्धीवर येईल, तुम्ही तिला घरी घेऊन जाऊ शकता, डॉक्टर म्हणाले. पण नीरव अजूनही हादरलेला होता. अक्षया प्रेग्नेंट? ती माझ्यासोबत? पण कधी, कसं? विचारांनी त्याचं डोकं सुन्न झालं होतं. त्या विचाराचाही त्रास होत होता की अक्षया कदाचित कोणाशी तरी. पण त्याने डोळे घट्ट मिटले. नाही, हे शक्यच नाही. तो स्वतःशीच कुजबुजला, अक्षया, तू माझ्यापासून एवढी दूर का राहतेस? खरंच तुझ्या आयुष्यात माझ्या व्यतिरिक्त कोणी आहे का? या विचारात गढून तो अक्षयाच्या रूममध्ये गेला. तेवढ्यात अक्षया शुद्धीवर आली होती. तिनं डोळे हळूच उघडले, आजूबाजूला पाहिलं.
थोडं उठून बसलीच होती की नर्सने नीरवकडे पाहून सांगितलं, "एक मिनिट, कृपया बाहेर थांबा. मला तिला एक इंजेक्शन द्यायचं आहे." नीरव बाहेर गेला. नर्स इंजेक्शन घेऊन पुढे आली. अक्षयाने दबकत विचारलं, मला काय झालं आहे?" नर्स शांतपणे म्हणाली, "तुम्ही गरोदर आहात." ते ऐकून अक्षयाच्या पायाखालची जमीनच सरकली. तिला क्षणभर कळेना तिनं काय केले. म्हणजे मी प्रेग्नेंट आहे?" तिनं हकळत विचारलं. "हो, ही बघा तुमची रिपोर्ट्स. प्रेग्नेन्सी पॉझिटिव्ह आहे." नर्सने रिपोर्ट तिच्या हातात दिली. ते पाहताच अक्षयाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने दोन्ही हातांनी चेहरा झाकला आणि ओक्साबोक्सी रडायला लागली. ती एवढी भावनाविवश झाली होती की मनात आलं, ओळखणाऱ्या प्रत्येकासमोर मी जोरात ओरडून रडावं. पण ती गप्प होती. फक्त डोळे वाहत होते. माझ्या पोटात नीरव सरांचं मूल आहे हे जाणवून तिला अधिकच धक्का बसला. पण मी त्यांना ही गोष्ट सांगू तरी कशी? ज्यांना मी मनापासून दूर ठेवायचा प्रयत्न करत होते, आज त्यांचं प्रेम माझ्याच पोटात आकार घेते. त्यांना मिठीत घेण्याआधीच मी त्यांचं मूल वाढवते. माझं मन काही समजत नाही आहे. नीरव सर, हे खरंच आपलं मूल आहे. पण मी तुम्हाला कशी सांगू ही गोष्ट? सर, तुम्ही माझ्या आयुष्यात का आलात? अक्षया रडत म्हणाली. मी तीच होते जी कोणाकडूनही प्रेमाची किंवा आधाराची अपेक्षा करत नव्हती. पण तुम्ही केव्हा मला तुमच्या प्रेमात बुडवलं मला कळलंच नाही. तुम्हाला कल्पना नाही की हे सगळं मी किती आतमध्ये लपवून सहन केलं आहे. तुमची एक कटाक्षसुद्धा माझ्या अंगात एक वेगळाच रोमांच निर्माण करायची. मला तेव्हा माहीतच नव्हतं की तुम्ही माझ्यावर प्रेम करता. तर मी हे कसं सांगितलं असतं? मी तुमच्या लायकही नव्हते, म्हणून मी ते कधीच उघड केलं नाही. आणि आज आपण एकमेकांच्या इतके जवळ आलो, मला आठवतंय, पण तुम्हाला काहीच आठवत नाही. जर तुम्हाला माहीत असतं तर कदाचित मी अशी झाली नसते. मी हे सत्य आता सांगू शकत नाही आणि या बाळाला मारूही शकत नाही. अक्षया हळूहळू आपले हात पोटावर ठेवते. तिच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा सुरू होतात. मला हवं आहे हे मूल. नीरव सर, तुमचं आणि माझं मूल माझ्या पोटात. ती हुंदके देऊन रडते. माझ्या मनात तुमचं प्रेम मी नेहमी लपवून ठेवलं. आज तेच प्रेम या बाळाच्या रूपानं माझ्या पोटात वाढतंय. पण हे मी तुम्हाला कसं सांगू? माझ्या शब्दांवर कोणी विश्वास ठेवेल का? माझ्याकडे काहीच पुरावा नाही की हे बाळ तुमचं आहे.
बाळा, तू का आलास माझ्या पोटात? तू माझ्या दुःखात अधिक भर घालायला आलास का? ती फुटफुटून रडते. नर्स तिला एक इंजेक्शन देते आणि निघून जाते. बाहेर नीरव अजूनही संमोहनावस्थेत आहे. त्याला कळत नव्हतं की काय करावं, अक्षयाच्या रूममध्ये जायचं की नाही. त्याच्या पायांना थरथर होत होती, पण मनात एकच गोष्ट, अक्षया कशी आहे? त्याने हळूच दार उघडलं. दाराची चाहूल लागताच अक्षयाने वळून पाहिलं. नीरव तिच्याकडे भावनाविरहित नजरेने पाहत उभा होता. अक्षयाने पटकन आपले अश्रू पुसले आणि हलक्या हाताने उठून उभी राहिली. तेवढ्यात नर्स आत आली. "सर, या औषधांची स्लिप घ्या आणि आता तुम्ही दोघं जाऊ शकता." नीरवने ते पेपर घेतले. एक क्षण अक्षयाकडे पाहिलं. काही न बोलता बाहेर निघून गेला. अक्षयाला त्याच्या नजरेतला अर्थ समजला. ती त्याच्यामागे बाहेर आली. नीरव सरळ कारमध्ये गेला, ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि अक्षयाची वाट पाहू लागला. अक्षया संकोच करत त्याच्या शेजारी जाऊन बसली. ती बसल्याबरोबर नीरवने रागाने कार सुरू केली. अक्षयाला काहीच कळत नव्हतं ती कुठं चालली आहे, पण ती गप्पच बसली होती, आपले हात घट्ट धरून, डोकं खाली झुकवलेलं. नीरवच्या श्वासांचा वेग आणि त्याच्या हातातला थरकाप सांगत होता, तो आतून खूप संतप्त आहे. गाडी शहराच्या बाहेर एका निर्जन एकाकी ठिकाणी जाऊन थांबली. जो इतका संतापलेला होता की त्याच्या श्वासांचा वेगच त्याचा राग व्यक्त करत होता. डोळे पूर्णपणे लाल झाले होते. त्याने गाडीचं दार जोरात उघडलं आणि रागाने चालत जाऊन अक्षयाच्या बाजूला गेला. तिला बाहेर खेचलं आणि मोठ्याने विचारलं, "हे काय आहे?" त्याच्या हाताने अक्षयाच्या पोटावर थेट स्पर्श केला. रागात थरथरत त्याने विचारलं, "अक्षया, मी काही विचारतोय, उत्तर दे. रडून काही उपयोग नाही. सांग, हे काय आहे?" अक्षयाच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं, पण तिचं तोंड काही उघडत नव्हतं. प्रत्येक गोष्टीवर अशी शांत राहून काय उपयोग? कोणामुळे ही प्रेग्नेन्सी आहे? नीरवने रागात तिचे गाल घट्ट पकडले. अक्षयाने जोरात डोळे मिटून घेतले. मनातल्या मनात, "हे तुमचंच बाळ आहे निरव सर, पण मी हे सांगू शकत नाही." नीरव म्हणाला, "सांग ना, आधीपासून तू कोणाच्या संपर्कात होतीस का? मग मला का नाही सांगितलं? माझ्याशी प्रेम करताना तरी खरं सांगायचं होतं." अक्षया काहीच बोलली नाही. "का, मी तुला प्रेम करू म्हणालो म्हणून तू माझ्या मागे लागलीस का? असं थोडंच असतं. प्रेम कोणाचं ऐकून केलं जात नाही, ते मनातून होतं. माझं तुझ्यावर पहिल्याच भेटीतून प्रेम जडलं होतं, पण तू मला असा धोका देशील हे वाटलं नव्हतं." अक्षया तशीच गप्प रडत होती, पण मौन. नीरवला अजून राग आला. त्याने तिचे केस जोरात ओढले.
पण ती फक्त वेदनेने कुरकुरली, बोलली नाही. किती विचारतोय मी, तरीही सांगत नाहीस. कोण आहे तो? कोणाच्या बरोबर राहून तू प्रेग्नेंट झालीस? तुझ्या शरीरात दुसऱ्याचा विचार सुद्धा माझं मन फाडून टाकतो. असं का केलंस तू? त्याने रागात तिला जोरात चापट मारली. त्या चापटीत अक्षया खाली कोसळली. गाडी पकडून स्वतःला सावरलं आणि आपल्या पोटावर हात ठेवला. नीरव रागात तिच्याकडे पाहत राहिला. तिला पोटावर हात ठेवताना पाहून त्याला अजिबात बरं वाटलं नाही. नीरव रागाने अक्षयाला टक लावून बघत होता. अक्षयाने पुन्हा आपल्या पोटावर हात ठेवला, जे पाहून नीरवला अजिबात आवडलं नाही. माझ्या पोटात तुमचं बाळ वाढते नीरव सर, हे सत्य आहे, पण हे तुम्हाला सांगायची हिंमत माझ्यात नव्हती. अक्षया मनातून सळसळत रडत होती. नीरवच्या डोळ्यात खोल दुःख झळकत होतं. माझा कधीच विचार नव्हता की तू अशा प्रकारची मुलगी निघशील. जर हे सगळं मला आधी माहीत असतं तर मी तुझ्यावर कधी प्रेमच केलं नसतं. त्याचं दुःख अक्षयाच्या हृदयाला बोचून गेलं. ती मनात म्हणाली, देवा, ही कसली शिक्षा देतो आहेस मला? त्या रात्री आम्ही एकत्र होतो, पण त्यांना काहीही आठवत नाही आणि आता मी त्यांच्या बाळाची आई होणार आहे. हे सत्य मी सांगू शकत नाही आणि हे माझ्याच नशिबी का? जर तू म्हणाली असतीस की माझं आधी कोणासोबत नातं होतं, ज्याच्यासोबत मी फिरायचे, ज्याच्यासोबत मी शरीराचं नातं जोडलं होतं, तर तू माझ्याकडे बघणंसुद्धा बंद केलं असतंस. पण सत्य हेच आहे, मी तुला जीवापाड प्रेम केलं. तुला विसरणं माझ्यासाठी अशक्य आहे. नीरव संतापत म्हणाला, तुला माहीत आहे ना मी तुझ्यावर किती प्रेम करतो. जर तू हे सत्य मला आधीच सांगितलं असतं तर मी इतका वेड्यासारखा वागलो नसतो. पण आता हा सारा त्रास मी सहन करू शकत नाही. असं म्हणत त्याने रागाने हात उचलून कारच्या बॉनेटवर जोरात आपटला. आवाज दुमदुमला. त्याचा राग, वेदना आणि हतबलता त्यातून जाणवत होती. मला समजतच नाहीये, तू मला फसवलंस का की मीच तुला ओळखण्यात चूक केली? मी तुला माझ्या हृदयात स्थान दिलं होतं. माझ्याच आयुष्याला असं वळण का दिलंस? खरं प्रेम करणाऱ्यांचं नेहमीच असं का होतं? मला हे सगळं सहन होत नाहीये. मी वेड्यासारखा होतो. नीरव वेदनेत ओरडत होता, स्वतःचे केस ओढत होता आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्याचं ते वेदनेनं भरलेलं रूप पाहून अक्षयाचं हृदय भरून आलं, पण तिच्या डोक्यात काहीच चालत नव्हतं. तू मला एक चांगला धडा शिकवलास. नीरवने संतापात तिच्या खांद्याला धक्का दिला आणि तिला रस्त्याच्या मधोमध ढकलून टाकलं. अक्षया गोंधळून रस्त्यावरच कोसळली आणि नीरव गाडी सुरू करून तिथून निघून गेला. नीरवच्या जाण्यानंतर अक्षया गुडघ्यावर रस्त्यात पडली.
आणि फुटफुटून रडू लागली. तुमचंच बाळ आहे माझ्या पोटात निरव सर, तुम्हीच आहात त्या बाळाचे वडील. हे सत्य मी तुम्हाला सांगू शकले नाही, त्यासाठी मला माफ करा. आता या चुकीसाठी मला कुठलीही शिक्षा चालेल, पण हे मी तुम्हाला कधी सांगू शकणार नाही. माफ करा निरव सर, माफ करा. अक्षया तिथंच रस्त्यावर खूप वेळ रडत बसली. रात्र संपत आली होती. दिवसभर उपाशी राहिल्यामुळे आणि रडून थकून ती अधिकच अशक्त झाली होती. तेव्हाच एक म्हातारा माणूस रिक्षाने त्या रस्त्यानं जात होता. त्याने रस्त्यावर बसलेल्या अक्षयाला पाहिलं आणि विचारलं, काय झालं बाळा, तू इथे का बसले आहेस? अक्षयाने डोळे पुसत त्याच्याकडे पाहिलं आणि हळुवारपणे म्हणाली, बाबा, तुम्ही मला माझ्या घरी सोडू शकाल का? हो बाळा, नक्कीच. म्हाताऱ्या माणसाने तिला आपल्या रिक्षामध्ये बसवलं आणि तिच्या घरी सोडलं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा की अक्षयाने निरवला खरं सांगायला हवं होतं. मग काय मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा भाग? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.